अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाप्पाच्या कृपेने महत्वकांक्षा पूर्ण होतील. आज या 5 राशींचे लोक ठरतील लकी. आजच्या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या तिथीला लक्ष्मीनारायण योग, त्रिग्रही योग आणि श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग होत असल्याने दिवसाचे महत्त्व वाढले आहे. अशात या 5 राशींना दिवस लकी ठरेल. आज 25 जून 2024 रोजी चंद्र मकर राशीनंतर कुंभ राशीत प्रवेश करणार आहे आणि शनी चंद्रापासून दुसऱ्या भावात प्रवेश करत आहे. त्यामुळे खास योग तयार होत आहे. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी असून या तिथीला अंगारकी संकष्टी चतुर्थी तिथी उपवास केला जातो. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या तिथीला लक्ष्मीनारायण योग, त्रिग्रही योग आणि श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग होत असल्याने दिवसाचे महत्त्व वाढले आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 5 राशींना आज तयार होणाऱ्या शुभयोगाचा फायदा होणार आहे. पहिली राशी आहे मिथुन राशी. आज विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. जोडीदाराशी संबंध सलोख्याचे राहतील. हाताखालच्या लोकांचे सहकार्य चांगले मिळेल. आध्यात्मिक प्रगती चांगली होईल. आपल्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. महत्त्वाची कामे हाती असतील तर पूर्ण होतील. कामात उत्साह वाढणार आहे. व्यापारात आर्थिक फायदा होईल. स्थावर मालमत्ता संपत्तीचे प्रश्न मार्गी लागतील. पूर्वी केलेल्या चांगल्या कामाचे फळ नक्की मिळेल. दुसरी राशी आहे सिंह राशी. आज वाद संपतील. सर्व खुश राहतील. प्रवासातून आर्थिक लाभ होईल. जोडीदारामुळे तुमचा फायदा होऊ शकतो. नोकरी व्यवसायात अचानक फायदा होईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. धार्मिकतेकडे जास्त कल राहील. गाठीभेटी होतील. आत्मविश्वासात वाढ झाल्याने कोणतेही काम सहजतेने करू शकाल. सरकारी काम वेळेवर पूर्ण होण्याची शक्यता आहे. मौजमजा करण्याकडे कल राहील. तिसरी राशी आहे तूळ राशी. आज आर्थिक लाभ होईल. कामाच्या ठिकाणी योग्य तेथे कर्तव्य निभावाल. नोकरीत वरिष्ठांची मर्जी संपादन केली जाईल. त्याचा फायदा कामासाठी होईल. तरुणांना नवीन मित्रमंडळी भेटतील. तुमच्या स्वभावातील वेगळे कंगोरे प्रकर्षाने दिसून येतील. कार्यक्षेत्रात वेळेचा चांगला सदुपयोग करून आपल्या इच्छा पूर्ण करण्याच्या दृष्टीने कामकाजाला सुरुवात करा. कामकाज वाढेल. व्यापारात व्यवसाय फायदेशीर राहील. महत्त्वाकांक्षा पूर्ण होतील. यश मिळवल्याने उत्साह वाढेल. चौथी राशी आहे धनुराशी.
आज वडिलोपार्जित धंद्यांमध्ये विस्तार कराल. कीर्ती प्रसिद्धीचे योग येतील. नवीन नोकरी लागू शकते. वैवाहिक जीवनात सामंजस्य राहील. अपेक्षा पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना एखाद्या स्पर्धेत चांगले यश मिळू शकते. उद्योग व्यापारात कार्यक्षेत्र विस्तारेल. शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना लाभ होतील. आत्मविश्वास वाढेल आणि कठीण प्रसंगावर सहज मात कराल. रोजगारात स्वतःचे निर्णय महत्त्वपूर्ण राहतील. प्रियजनांची गाठभेट होईल. पाचवी राशी आहे मीन राशी. आज कामाचे कौतुक होईल. व्यवसायात धाडसाचे काम कराल. आर्थिक आवक चांगली राहील. फिरायला जाण्याचे बेत ठरतील. तुमच्या बोलण्याची छाप इतरांवर पडेल. समाजात आपली प्रतिष्ठा वाढल्याने आनंदी राहाल. अधिक प्रयत्न केल्यास जास्तीचे यश मिळू शकेल. संशोधनात्मक कार्य प्रारंभ करण्यास उत्तम दिवस आहे. वरिष्ठांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित कराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.